नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आज मी लवकर उठले होते. सीताफळं तोडायचे होते आज आम्हाला. मग सकाळचं घरातलं लवकर आवरून वावरात जायचं होतं आणि मार्केटमध्ये सीताफळं आम्ही ह्यावेळेस पाठवणार नव्हतो. व्यापारी आले होते आणि व्यापाऱ्यांनी सीताफळं पाहिले होते. ते म्हणले मग तुमचे सीताफळं आम्ही जाग्यावरच घेतो, त्याच्यामुळे उगते सीताफळं दिले होते. मग आवरलं आणि वावरात जायची तयारी झाली. सकाळ सकाळ 7-7:30 वाजले होते. आम्ही लवकरच गेलो होतो सीताफळं तोडायला. हे आमचं तिसरं वर्ष आहे सीताफळं तोडायचे. 2 वर्ष आम्ही सीताफळं तोडले, त्यावेळेस आम्ही मार्केटला सीताफळं पाठवले होते. आणि ह्या वर्षी व्यापारी आले होते पाहायला, ते म्हणले माल घेऊ तुमचा आम्ही जागेवर. मग आम्हाला माहीत नव्हतं की व्यापारी कशी छाटणी करतात, कोणता माल घेतात. माल त्यांनी पाहिला होता सीताफळे, ते म्हणले क्वालिटी आहेत. आणि ज्यावेळेस त्यांनी छाटणी करायला घेतले त्यावेळेस आम्हाला असा पस्तावा आला की व्यापाऱ्याला सीताफळं नसते दिले तर बरं झालं असतं. आमची भरपूर नुकसान केली त्यांनी.
आम्ही माल व्यापारी आले होते, म्हणले की चांगल्या भावाने घेऊ आणि सगळा माल पाहिला पण होता त्यांनी. असं नाही की त्यांनी माल पाहिला नाही काय नाही. आता ह्या सीताफळाला एक सुद्धा डाग नाहीये, दिसत असेल तुम्हाला. इथं फक्त थोडासा 3 पाकळ्यांनाच डाग आहे आणि तो पण जे ह्या वर्षी पाऊस जास्त झालेला आहे, पाणी साचलं होतं, त्यामुळं असा डाग पडलेला आहे. तरी पण आता हा सगळा माल रिजेक्ट केलेला आहे. हा एकदम पिवळा धमक माल आहे, पण इथं पण बघा 2-3 पाकळ्यांनाच थोडा थोडा लाल कलर आहे. हा सुद्धा माल रिजेक्ट केलेला आहे त्यांनी आणि एवढा माल तसाच ठेवलेला आहे. त्यामुळे आम्ही 2 बाग होत्या, त्याच्यातल्या एकच बागातला माल तोडलेला आहे आणि एक मालातला बाग तसाच ठेवलेला आहे. व्यापाऱ्यांचे जे मुलं कॅरेट भरायला आले होते त्या मुलांनी जे सीताफळ दिसन का ते असं जसं काय त्यांना वाटायचं याच्यात आळं निघती का खराब निघती, दिसलं का फोड, दिसलं का फोड. जवळजवळ 1-1 किलोचं सीताफळ होतं, एकात सुद्धा आळी नाही निघली, पण शंका म्हणून त्यांनी जवळजवळ 20 ते 25 सीताफळ फोडलेले आहेत असे. त्यांच्या काय बेंबीला रग लागत आहे. इथं एक सीताफळ 40-50 रुपयाचं जातं, 1 किलो सीताफळ भरतंय. जवळजवळ 25-30 सीताफळ फोडलेत आणि याच्यातले सीताफळ त्यांनी का चांगला चांगलाच माल नेला आणि एक सुद्धा डागे असलेलं सीताफळ काही नेलं नाही त्यांनी. पण जवळजवळ आमचे 1 कॅरेटचं सीताफळाचं नुकसान केलेलं आहे त्यांनी. का तर त्यांची शंका सीताफळ खराब निघन आणि सीताफळ काय तर काही खराब नाही निघलं. एक फोडू शकतो तुम्ही, 2 फोडू शकता, पण तुम्ही जर जे सीताफळ दिसन तेच फोडायचं, न्यायचं तर नाही नाही. मग त्यांची शंका होती की आता हे सीताफळ खराब निघन, तर मग त्यांनी सीताफळ 1-2 फोडल्याच्या नंतर फोडायच नव्हते ना पाहिजे.
शंका झाली तुमची की आता नाही निघत आहेत सीताफळ खराब, मग फोडायची काय गरज होती? पण लय सीताफळ फोडले. त्यांचं म्हणणं की ही अशी रेष दिसती, याच्यात आळी निघती. आणि त्यांनी जेवढे सीताफळ आम्ही म्हणलो का हे का नाही चालवलं, तर दिसलं का लगेच फोडायचे आणि त्याच्यात एक सुद्धा आळी नव्हती निघत. मग शंका दूर झाली, मग तुम्ही सीताफळ घेऊन जावा ना. मग तुमची शंका होती तर फोडायचंच नाही ना, एक फोडलं बाद झालं. व्यापाऱ्याला सीताफळं दिले होते, पण अर्धे सीताफळ यांनी इथंच ठेवलेत. शेतकरी आपला माल पिकवतो, कोणताही असो, फळबाग असो, परत भाजीपाला असो, धान्य असो, हे सगळं पिकवतो आणि त्याला आशा राहते की आपल्या मालाचे 5-10 रुपये व्हावा, कारण की एवढे कष्ट करायचे, रात्रभर जागायचं. आता हा आमचा सीताफळाचा बाग आहे, आज वर्ष झाले आम्ही तोडला होता, तर वर्षापासून याला पाणी घालतोय, खतं आहेत, फवारे आहेत. पहिल्यांदा तर पाऊस जास्त झाला, त्याच्यामुळे मग सगळे फळं गळून गेले होते. नंतरून परत खतं, औषधं, फवारे सोडून परत दुसऱ्यांदा छाटणी केली आणि मग बार धरला होता सीताफळाचा. आणि आता असं झालंय की सीताफळं बाजारात यायला लागलेले आहेत आणि 20 आणि 10-15च्या वर सीताफळाला कोणी विचारतच नाहीये. आता माल रकमेला यायची बारी आली तर सीताफळाचे रेट कमी झालेले आहेत. रेट कमी का असाना, पण माल आपला विकला तर शेतकऱ्याला आनंद होतो.
शेती ही शेतीत पिकवल्यावर बाजाराचा मालभाव कमी जास्त चढ उतार तर होणारच आहे. ह्या वर्षी नाही तर पुढल्या वर्षी चांगले बाजारभाव भेटते. माझे असेच रानातील नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता, माझी जर्नी पाहण्याकरता माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.